का?
50-50 वर्ष
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
गाव सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सगळे आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणला पण तेवढं पत्र आणायचं.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला याला काढ.
कॅमेरा.
1 तास 50 मिनिटं वाहतूक कोंडीमध्ये अडकून आहे. हे चित्र रोजचे आहे. सामान्य नागरिकांचा खोळंबा होतो, वेळ वाया जातो, मानसिक त्रास होतो. रस्त्याच्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमध्ये अपघात धोका वाढलेला ही परिस्थिती. हे आज अडकून आहे का राहतो? आज खूप चांगलं. आपण नेहमी जनतेचं आम्ही प्राधान्य देतो. जर 2 किलोमीटर करता 1 तास 50 मिनिटं म्हणल्यावर काय?
तळेगावपासून
दीक्षित
ही रोड MSIDC
हे पुढच्या ट्रिपला मी तिथं दीक्षितला म्हणा तुला बोलवलं, म्हणा दादा ज्यावेळेस तिथं व्हिजिट करणार आहे तुम्हाला आधी कळू. अंडेलाही सांगा आणि दीक्षितलाही सांगा. तुमचं नाही आहे का तिथं? नाही, मग ते खड्डे बुजून घ्या ना.
आणि MIDC.